काल पवार साहेबांची मंचर या ठिकाणी सभा झाली. त्या सभेमध्ये दिलीपरावजी वळसे पाटील यांना गणोजी शिर्के यांची पवार साहेबांनी उपमा दिली गद्दार म्हणून. आज केंदूर गावचे तुम्ही सर्व लोक आहात, या ठिकाणी शिर्के थिटे परिवार आहे, तर हा परिवार कुठंतरी त्यांचा वारस म्हणून आता या ठिकाणी नाव सांगतो. काय सांगा, तुमच्या भावना काय आहेत नक्की याबद्दल?
एकतर पवार साहेबांनी काल मंचरमध्ये जे काही भाष्य केलं, गणोजी शिर्के असं म्हणून जे काही संबोधलं, खरं वास्तविक त्यांच्या बाजूला जे उभे होते ना ते खरे गद्दार आहे. दुसरी गोष्ट अशी, गणोजी शिर्केच्या बाबतीत बोलायचं झालं तर पहिली गोष्ट ते जे बोलले गद्दार म्हणून हे ते मी खोडून काढतो. मुळातच समाजामध्ये इतिहास चुकीचा पसरवण्याचं काम केलं. गणोजी शिर्के हे छत्रपती संभाजी महाराजांचे मेवणे. ॲक्च्युली त्यांचा जो वाद आहे वतनावरून, आणि आज जो आपण म्हणतो वळसे पाटील पवार साहेबांना सोडून गेले, तर त्यांचाही वाद फक्त पाणी आणि डिंबे धरणाचा बोगदा हाच आहे. समाजाचं हित पाहून त्यांनी जो काही निर्णय घेतला तो घेतला आणि समाज मान्य निर्णय तो आहे. राहिला शिर्के घराण्याच्या बाबतीत, आता पूर्वीचे शिर्के आणि आज थिटे म्हणून या ठिकाणी वावरताना आमच्या केंदूरचा थिटे परिवार आहे, त्यापैकी आज अमोल थिटे केंदूरगावचे सरपंच आहे. हिंदू ध रक्षक म्हणून किंवा हिंदू धर्माचं एक आमच्या गावातील कोण चांगल्या प्रकारे जर कडवा हिंदुत्ववादी असेल तर हे रामदास थिटे आहे. ॲक्च्युली ही लोकं ज्यावेळी जो कोणी समाजामध्ये वाच्यता करतो की गणोजी शिर्के हे गद्दार होते, तर ह्या लोकांना हे पटलं नाही म्हणून अनेक लोकं कोर्टात गेले. कोर्टाने देखील निर्वाळा दिला की आमच्याकडे कुठलाही पुरावा गणोजी शिर्के गद्दार होते असा नाही, आणि तुम्ही बखर बघा किंवा इतिहास बघा, याच्यामध्ये सबळ पुरावा गणोजी शिर्केंनी गद्दारी केली असाही कुठेही आपल्याला पाहायला मिळत नाही. हे फक्त इलेक्शनच्या वातावरणामध्ये काहीतरी शब्द फेक करायची आणि समाजाला विचलित करून कुठंतरी आपलं भांडवल करून आपण कसं समाजापुढं मतं घेऊ असा हा एक गुण. गणोजी शिर्केला गद्दार म्हणून सबंध शिर्के परिवार महाराष्ट्रात जिथं जिथं असेल त्यांची बदनामी करण्याचं काम केलं जातं. त्या माध्यमातून वळसे पाटील साहेबांची पण बदनामी केल्याचं करण्याचं काम ही समोरची लोकं करतात. पण मला वाटतं समाज किंवा मतदार त्याला भीक घालणार नाही. त्यांचा सगळा प्रयत्न आत्तापर्यंत हाणून पाडलेला आहे आणि ह्या पुढे पण हाणून पाडला जाईल.
माझं नाव रामदास थिटे शिर्के. जर गणोजी शिर्के जर गद्दार असते तर राजाराम महाराजांची पत्नी ही शिर्के कुटुंबातली आहे. जर गद्दार असते तर शिर्के कुटुंबाशी परत भोसल्यांनी सोयरी केली नसती. आणि जर गणोजी शिर्केंना तुम्ही गद्दार म्हणताय तर इथं जो समाज तुम्हाला दिसतो, वडू, केंदूर, हिवरे, परत आपल्याकडं टाकळी भीमा या ठिकाणी शिर्के परिवार आढळतो. त्यांनी आडनावं बदलून किंवा त्यांचा जाती व्यवसाय बदलून तिथं राहतात. कोणी कासार आहे, कोणी ब्राह्मण आहे, कोणी शेतकरी आहे. ही लोकं संभाजी महाराजांची सोडवणूक करण्यासाठी त्यांच्या औरंगजेबाच्या छावणीच्या पाठीमागे येत होती, पण त्यांना तिथं पकडल्यानंतर त्यांनी फक्त खोटी नावं सांगितली आणि ते तिथं स्थायिक झाले. कोण शिले शिवले झाले, कोण थिटे झाले, कोण शिवले शिर्के कुंभार झाले, कोण शिर्के ब्राह्मण झाले. तर असा इतिहास कोणी चुकीचा पसरवू नये ही अगदी कळकळीची विनंती. साहेबांनी गणोजी शिर्क्यांचा गद्दार म्हणून उल्लेख केला, हे अत्यंत निंदनीय आहे. याचं आम्हाला सगळ्यांना अतीव दुःख झालेलं आहे. असा प्रकार साहेबांकडून होणं अपेक्षित नव्हतं. आम्हा सगळ्यांना ह्याचा फार आणि फार दुःख झालेलं आहे. याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो.
सगळ्यांना म्हणजे कोणाला?
वडूकरांना असेल, केंदूरकरांना असेल, हिवरेकरांना असेल, टाकळी भीमाकरांना असेल, या सगळ्या गावांना फार अतीव दुःख झालेलं आहे. याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो.